विधान विधानसभा मतदारसंघातून संजय बनसोडे, उदगीर विधानसभा मतदारसंघातून संजय बनसोडे हे विजयी झालेत. <clears throat> Udgir विधानसभा मतदारसंघातून संजय बनसोडे हे विजयी झालेत. उदगीर मधून संजय बनसोडे विजयी झालेत आता जस्ट. तर महाराष्ट्राच्या राजकारणातील आणखी एक मोठी बातमी, संगमनेर विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब थोरात, बाळासाहेब थोरात हे कित्येक वर्षापासून या संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. या मतदारसंघ हा त्यांचा बालेकिल्ला गड मानला जातो, पण बाळासाहेब थोरात सध्या या संगमनेर विधानसभा मतदारसंघातून पिछाडीवरती आहेत. या संगमनेर मधून बाळासाहेब थोरात सध्या पिछाडीवरती आहेत. तर पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगतो, परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे हे विजयी झालेत. गेवराई विधानसभा मतदारसंघातून विजय विजयसिंह पंडित हे सुद्धा विजयी झालेत. तर आष्टी विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस हे अगदी विजयाच्या जवळ गेले आहेत, कारण सुरेश धस यांना प्रचंड मतांची आघाडी आहे, त्यामुळे त्यांचा विजय जवळपास निश्चित आहे. तर बीडमध्ये संदीप क्षीरसागर हे आघाडीवरती आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक अटीतटीची होईल असं बोललं जात होतं, पण सध्या तरी असं होताना दिसून येत नाही. त्याबरोबरच कागल विधानसभा मतदारसंघ, कागल विधानसभा मतदारसंघातून हसन मुश्रीफ सातव्यांदा विजयी झालेत. कागल विधानसभा मतदारसंघ हा हसन मुश्रीफ यांचा गड होता. निवडणूक मतदान पार पडल्याच्या नंतर हसन मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी लगेच तोफा मतदान त्या निवडणूक केंद्राबाहेर वाजायला सुरुवात केली होती. एवढा कॉन्फिडन्स त्यांच्या कार्यकर्त्यांना होता की मतदान पार पडल्याच्या नंतर त्यांनी लगेच तोफा वाजायला सुरुवात केली होती व ते विजयी झालं त्यांनी घोषित अगोदरच केलं होतं. पण आता ऑफिशियली समजतंय कागल विधानसभा मतदारसंघातून हसन मुश्रीफ हे विजयी झालेत. हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते समरजित घाटगे जे भाजपचे उमेदवार भाजपचे नेते होते, ते विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये गेले, त्यांनी तिथे पक्षप्रवेश केला, त्यांचा पराभव झालाय. ते या मतदारसंघातून पराभव झालेत. अनेक टर्म पासून त्यांचा या मतदारसंघात पराभव होतोय. हसन मुश्रीफ प्रत्येक वेळेस हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे हीच प्रमुख लढत कागलमध्ये पाहायला मिळते. ह्यावेळेस अजितदादा यांना सोडल्या, अजित पवार यांच्या सोबत गेल्यामुळे हसन मुश्रीफ यांचा पराभव होईल असंही या मतदारसंघात बोललं जात होतं, पण असं काहीच होताना दिसून येत नाही. कागल विधानसभा मतदारसंघातून हसन मुश्रीफ हे विजयी झालेत. तर आणखी एक बात, मोठी बातमी, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ. <coughs> इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा जयंत पाटील यांचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ होता. जयंत पाटील यांचा गड हा त्यांनी यावेळेस ही राखलाय. अगोदर एका फेरीत जयंत पाटील हे पिछाडीवरती सुद्धा गेले होते, पण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून निशिकांत पाटील, अजितदादा यांच्या पक्षाचे निशिकांत पाटील यांचा पराभव करून जयंत पाटील हे पुन्हा आमदार झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत जयंत पाटील हे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा आमदार झाले. त्यांना आपला गड राखता आलाय. त्यांनी निशिकांत पाटील यांचा विधानसभा मतदारसंघात पराभव केलाय. तर मावळ विधानसभा मतदारसंघातून सुनील अण्णा शेळके, मावळ विधानसभा मतदारसंघातून सुनील अण्णा शेळके यांचा विजय झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार, घड्याळाचे उमेदवार सुनील शेळके या विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेत. या मतदारसंघातही सुनील शेळके पराभूत होतील असं चर्चा होत्या, पण ह्या चर्चा खोट्या ठरल्या आणि सुनील शेळके या विधानसभा मतदारसंघात विजयी झाले. त्याबरोबरच माण खटाव विधानसभा मतदारसंघातून जयकुमार गोरे, माण खटाव विधानसभा मतदारसंघातून जयकुमार गोरे.